maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
उत्पादन घटल्याने चिंचेच्या दरात गतवर्षीच्या तुलनेत जवळपास दोन तीन हजारांनी वाढ. यंदा उत्पादनात घट झाल्यामुळे सध्या चिंचेला चांगला भाव मिळत आहे आणि लातूरच्या अडत बाजारात गेल्या महिन्यांपासून चिंचेची आवक सुरू असून सध्या बाजारात चिंचेला सरासरी आठ हजारांपासून बारा हजारांपर्यंत भाव मिळतो आहे. बाजारात सध्या दररोज जवळपास पाचशे ते सहाशे क्विंटल एवढी फोडलेल्या चिंचेची आवक होत असून लातूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या धाराशिव, बीड, नांदेड या जिल्ह्यातून तसेच कर्नाटक राज्याच्या सीमावर्ती भागातून ही आवक होत आहे. यंदा maharashtra सह देशात चिंचेच्या उत्पादनात घट झाली असून उत्पादन घटल्यामुळे बाजारात चिंचेची कमी आवक होते आहे. परिणामी बाजारात चिंचेला चांगला भाव मिळतो असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा चिंचेच्या भावात दोन ते तीन हजारांची वाढ झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.